आम्ही इथेच राहतोय म्हणजे माझ्या मुलीचा जन्म येतेच मला पण वीस बावीस वर्ष इथे राहते मी आज आणि हिला ट्युशनला टाकली तेव्हा ही तिसरी चौथीला होती तेव्हापासून ही त्यांच्याकडे ट्युशनला जाते चांगलं होतं म्हणजे असं काही प्रॉब्लेम नव्हतं पण अचानक जे मारलं हे फ्रस्ट्रेशन काढल्यासारखं त्यांनी मारलेलं तिला खूप खूप मारलेलं आहे तिला एक तास तिला वन व उभं केलं फक्त एक तास पूर्ण वन व उभं करून नंतर हे मार कंटिन्यू कंटिन्यू तिला मारलं गेलंय असं त्यांनी काही सांगितलेलं नाही त्यांनी सांगितलं मी तर सगळ्यांना मारलंय सगळ्यांना मारण्याची गोष्ट वेगळी पण हे माझ्या पोरीला एवढ्या लागलेलं आहे ती गोष्ट वेगळी तुरंत जाऊन मी एक्स केलं केला न भेटली नशीब काय फ्रॅक्चर आलेलं नाही फ्रॅक्चर झालं असतं तर त्याची भरपाई काय झाली असती मुलीला त्रास झाला त्याचं काय किती त्रास झालाय तिला एक्झाम्स जवळ जवळ आलेले आहेत आता हे चुकीचं मारलेलं आहे अभ्यास ही असं पण नाहीये की ही तुमच्याकडे आजच ट्युशनला आली तिसरीपासून तुमच्याकडे जर ट्युशन आहे तर ह्या चाईल्डची मेंटॅलिटी तुम्हाला माहिती आहे की मी दिलेला अभ्यास तिने व्यवस्थित केलेला आहे बरं तुम्हाला जे तुम्ही जे तिला अभ्यास दिलेला तिने नाही केलं दहा दिवस पंधरा दिवस तर तुम्ही वन व केलं असतं किंवा दोन चार फटके दिले असतं काही प्रॉब्लेम नव्हतं पण हे वन व करून तुमची शिक्षा पूर्ण झाली नाही आणि तुम्ही हे असं मारलेलं आहे